नमस्कार, Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा थंबनेल बघून तुम्हाला वाटलं असेल की हा काय विषय आहे, ह्या व्हिडिओला साजेसा आहे का? पण हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्यानंतर तुमची खात्री पटेल की ही माहिती यापूर्वी तुम्हाला माहीत होती किंवा माहीत नव्हती आणि हा विषय फारच महत्त्वाचा आहे. आज मी पतंगाबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. पतंग, तीच पतंग जिला लहान मुलं उडवतात, आपण मोठी उडवतो. आता ह्या पतंगाचा वापर सुद्धा खूप महत्त्वाच्या कामांमध्ये होतो. बघा, या निसर्गामध्ये प्रत्येक वस्तू, प्रत्येक घटक हा महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतो. याचा प्रयोग सुद्धा विलक्षण आहे. प्रत्येक विषयाला काहीतरी कारण आहे. ज्या वेळेला आपण एखादा मुलगा किंवा एखादा व्यक्ती पतंग उडवतो तेव्हा तो त्याच्या नशिबात असलेलं, त्याच्या आयुष्यात असलेलं काही दुःखद घटना असतात किंवा मागे लागलेली काहीही कुठली नकारात्मक शक्ती असेल किंवा कोणाची वाईट नजर असेल, तीही एखादी शक्ती असू दे की जी नकळतपणे त्या व्यक्तीला किंवा त्या मुलाला किंवा त्या माणसाला हानी पोचवत असते. दुःखाला किंवा त्या दुर्दैवाला त्या पतंगाच्या माध्यमातून आपण दूर सारायचं असतं, लांब उडवून द्यायचं असतं. आणि म्हणूनच पतंग उडवल्याचा फायदा मिळतो आणि म्हणूनच पतंग उडवणे हे फार महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला एखादा व्यक्ती पतंग आकाशात उडवतो त्यावेळेला किंवा त्याच्या मागे जी संकटं लागलेली असतील ती सगळी आयुष्यातली वाईट ज्या घटना असतात त्या सगळ्या त्यांच्यापासून लांब होत असतात. पण बघा, पतंग उडवताना सुद्धा हा प्रयोग तुम्ही निश्चितपणे करा. मला माहीत आहे की हा विषय तुमच्यापर्यंत येण्यास फार विलंब झाला. हा विषय मी तुमच्या समोर फार पूर्वीच आणला पाहिजे होता, पण काही कारणास्तव मला वेळ मिळत नव्हता. पतंग ज्या वेळेला आपण उडवतो त्यावेळेला पतंग उडवण्याची सुद्धा पद्धत आहे. आपण पतंग आकाशात उडवल्यानंतर तिचा धागा तोडून देऊन तिला सोडून द्यायची. ती ज्या दिशेला, त्या धाग्यासोबत ज्या दिशेला ती जाईल त्या दिशेला ती जाऊ दे. पण तुटलेली पतंग असेल किंवा आपण दुसऱ्या कोणाच्या पतंग ज्या वेळेला मांजाने कापतो त्या प्रकारचं जर आपण इथं वागलो तर त्यांचं सुद्धा जे दुर्दैव किंवा त्यांच्या नशिबातले जे काही वाईट घटक असतात ते आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपल्यासोबत येतात. मी मान्य करतो की ह्या गोष्टीला फारच उशीर झाला आहे, पण अजूनही जर तुम्ही पतंग उडवत असाल तर कृपया ती पतंग उडवून तिचा धागा तोडून तिला सोडून द्या.
त्या पतंगीसोबत तुमच्या आयुष्यात ज्या काही वाईट घटना आहेत किंवा जे काही वाईट घटक आहेत जे तुमच्या मागे लागलेले आहेत, ज्या काही अमानवी शक्ती आहेत, अनैसर्गिक शक्ती आहेत किंवा तुमच्या भाग्यात ज्या काही पुढे घटना घडणार आहेत, ज्या वाईट घटना घडणार आहेत, त्या सुद्धा त्या पतंगीसोबत उडून जातात, त्या लांब निघून जातात. कारण पतंग आपल्यासोबत सदैव दुर्भाग्य घेऊन जाते. पण या पतंगीला कोणीही पकडायचा प्रयत्न करू नये. तर आज हे एक हे छोटंसं महत्त्वाचं मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावंसं वाटलं, ते मी आज तुम्हाला सांगितलं. पुढे ज्या वेळेला पतंग उडवण्याचा कालावधी येईल त्यावेळेला तुम्ही अवश्य पतंगीचा वापर करा. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन मी पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर प्रगट होईल. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.